नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील मराठीचा 14वा धडा खजिना शोध हा शिकणार आहोत. खरं तर हा खेळ आहे बरं का मुलांनो. बघा, लक्ष द्या. कालचा दिवस फारच मजेत गेला. काल शाळेत खजिना शोधाचा खेळ झाला. त्यामध्ये एखादी वस्तू बाई कुठेतरी लपवतात, ती वस्तू कुठे लपवली आहे याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यांमध्ये लिहून त्या चिठ्ठ्या कुठे कुठे लपवून ठेवतात. मग आपण एक एक चिठ्ठी हुडकत जायचे आणि खजिना शोधायचा. बघा, तुमच्या लक्षात आला का हा खेळ कसा असेल? मी थोडक्यात सांगते. खजिना म्हणजे काय बरं? खजिना काय असणार आहे? खजिना असणार आहे खाऊ, खूप मोठा सगळ्यांसाठी खाऊ असणार आहे. मग शाळेमध्ये हा खेळ घेतला गेला. तर कसा केलेला आहे? तर वेगवेगळ्या प्रकारच्या चिठ्ठ्या ठेवलेल्या आहेत. मग एका चिठ्ठीचा क्ल्यू दुसऱ्या चिठ्ठीमध्ये, दुसऱ्या चिठ्ठीचा क्ल्यू तिसऱ्या चिठ्ठीमध्ये, असं करत करत शेवटच्या चिठ्ठीचा क्ल्यू पार त्या खजिन्याच्या जिथे खजिना ठेवला आहे तिथपर्यंत जातो. चला तर बघूया मुलांनी कसा खेळ खेळला तो. काल वर्गात आल्या आल्या बाई म्हणाल्या, 6 जणांचे 2 गट आणि 7 जणांचे 2 गट करा. मग त्यांनी खजिना शोधाचे नियम समजावून सांगितले. काळूमाच्या आंब्यापासून ओढ्यापासच्या वावरापर्यंत सगळ्या परिसरात कुठेतरी खजिना ठेवला होता. बघा, त्यांनी काय सांगितलं? काळूमाच्या आंब्यापासून ओढ्यापासच्या वावरापर्यंत, म्हणजे कुठेही हा खजिना ठेवलेला असेल आणि तो शोधायचा आहे. बाईंनी सगळ्या संघांना एक एक चिठ्ठी दिली. पहिली चिठ्ठी सगळ्या संघांना सारखी होती. रोज सकाळी आपण जातो त्या जागेजवळची झुडपं म्हणजे कुठे? आम्ही विचार करू लागलो. समजलं म्हणून चिंगी पळत संडासजवळ गेली आणि तिथल्या झुडपातली चिठ्ठी वाचून धावत परत आली. वाचलेली चिठ्ठी परत तिथेच ठेवायची हा खेळाचा नियम होता. आमचा संघ शाळेच्या गेटबाहेर आल्याबरोबर बोरवाली आजी मला म्हणाली, अगं ये, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं? आज शाळा बाहेरच आहे, चंब्या म्हणाला. आणि आम्ही पळत शाळेमागच्या वडाच्या झाडाकडे गेलो. चिठ्ठी शोधायला सगळे झाडावर चढू लागलो. तेवढ्यात आबा म्हणजे चिंगीचे आजोबा ओरडले, ए, तुमची झुंड झाडावर चढते की काय? पुढची चिठ्ठी वडाच्या झाडाच्या ढोलीत अगदी हाताच्या अंतरावर होती. झाडाची डोली माहिती की नाही तुम्हाला? खोडाजवळ मोठं असं गोल बोगद्यासारखं केलेलं असतं, त्याला झाडाची ढोली म्हणतात. त्यामुळे फार चढावं लागलं नाही. चिठ्ठी वाचून आमची पलटण निघाली परत शाळेत. खिचडीच्या खोलीत तांदळाच्या पोत्यामागची चिठ्ठी आम्ही वाचत होतो तेव्हा एक संघ संडासजवळच्या झुडपाकडे चालला होता. म्हणजे त्यांना इतक्या उशिरा कळलं तर. चिठ्ठी वाचून आम्ही व्हरांड्यातून निघालो तर समोर केंद्रप्रमुख दिसले. बालचमू खुशीत दिसतोय, ते बाईंना म्हणाले. गेटमधून बाहेर जातोय तर सरपंचताई समोर केंद्रप्रमुखांना भेटायला आल्या असाव्यात. कुठं चालली आहे टोळी? त्यांनी विचारलं. आज 2 तास खजिना शोध आहे असं ओरडत आम्ही काळूमाच्या आंब्याकडे निघालो. तेवढ्यात ओढ्यापासच्या वावरातून आवाज आला, खजिना सापडला अन खाऊचा डब्बा घेऊन येणारा घोळका दिसला. आम्ही धावत शाळेकडे आलो, कारण खजिना कोणालाही सापडला तरी खाऊ सगळ्यांना मिळणार होता. बघा मुलांनो, तुम्हाला हा धडा समजला का? आणि तो खेळ तुमच्या लक्षात आला का? तुम्ही कल्पनाशक्ती करा बरं, तो खेळ कसा असेल? आणि तुम्ही तुमच्या घरी किंवा तुमचे कॉलनीतले आजूबाजूचे जे मित्र आहेत त्यांच्यासोबतसुद्धा तुम्ही हा खेळ खेळू शकता. आता या धड्यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का? जिथे जिथे डार्क म्हणजे ठळक अक्षरामध्ये लिहिलेलो जो शब्द आहे तो काय आहे माहिती आहे का तुम्हाला? समूहदर्शक म्हणजे काय? एकमेकांचा तो समानार्थी शब्द आहे. कोणता कोणता आहे बरं, आपण पहिल्यापासून बघूया. गट, संघ, तुम्ही याला अंडरलाईन करायची पेन्सिलनी आणि वहीवर हे सगळं व्यवस्थित लिहून घ्यायचं. गट, संघ, त्याच्यानंतर कोणता आहे? क, झुंड, पलटण, संघ, बालचमू, टोळी आणि घोळका. हे काय आहे? समूहदर्शक शब्द आहे. तर मुलांना आता तुम्हाला धडा समजलाच असेल, हो की नाही? आता आपण याचा स्वाध्याय बघूया आणि या स्वाध्यायाचे उत्तरं मी तुम्हाला वर्कशीटमध्ये दिलेले आहेत. तो स्वाध्याय तुम्ही व्यवस्थित वहीमध्ये लिहून काढायचा. बघा, पहिला प्रश्न काय आहे? खजिना शोधाची ही गोष्ट कोण सांगत असेल, मुलगा की मुलगी? हे तुम्हाला कशावरून कळाले? आता याचं उत्तर दिलेलं नाही आहे, पण हे तुम्ही लिहायचं आहे मनाने. आता याचं काय असेल बरं उत्तर? तर मी सांगते, तुम्ही लक्ष द्या. बघा, खजिन्याची ही गोष्ट एका मुलीने सांगितली आहे, हे पुढील वाक्यावरून कळते. बोरवाली आजी मला म्हणाली, अगं ए, शाळा सोडून कुठं चाललंय टोळकं? अगं अशी हाक कोणाला मारतात? मुलीला मारतात. यावरून ही गोष्ट मुलीने सांगितली आहे हे कळते.
दुसरा प्रश्न, खजिना शोधाच्या दिवशी वर्गातील सगळे विद्यार्थी हजर होते. वर्गातल्या एकूण विद्यार्थ्यांची संख्या किती? ही संख्या कशी शोधली? हे तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना समजावून सांगा. बघा, बाईंनी काय सांगितलं होतं? 6 जणांचे 2 गट आणि 7 जणांचे 2 गट करायला सांगितले होते. 6 जणांचे 2 गट म्हणजे 12 विद्यार्थी आणि 7 जणांचे 2 गट म्हणजे किती झाले? 14 विद्यार्थी. म्हणजेच एकूण 26 विद्यार्थी खजिना शोधाच्या दिवशी वर्गात होते. समजलं तुम्हाला? 6 जणांचे 2 गट, 7 जणांचे 2 गट, 12 अधिक 14 बरोबर 26. समजलं हा या प्रश्नाचं उत्तर? बघा, विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या कोठे कोठे शोधल्या ते क्रमाने लिहा. याचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. बघा, विजयी झालेल्या संघाने चिठ्ठ्या जेथे शोधल्या तो क्रम पुढीलप्रमाणे: संडासाच्या जवळ, शाळेमागच्या वडाच्या झाडाच्या ढोलीत, खिचडीच्या खोलीतील तांदळाच्या पोत्यात, काळूमाच्या आंब्याकडे आणि ओढ्याजवळच्या शेतात या ठिकाणी मुलांनी चिठ्ठ्या शोधल्या. आता खालील परिच्छेद वाचा, त्यातल्या जाड ठशांतल्या शब्दांकडे पहा. बघा, हे मी तुम्हाला आधीच समजावून सांगितलं आहे, हो की नाही? बाईंनी मुलांचे गट पाडले. प्रत्येकजण स्वतःला कुठल्या तरी संघातला खेळाडू मानत होता. मुलांच्या गटाला बोरवाले आजी टोळकं म्हणाली, तर चिंगीचे आजोबा झुंड म्हणाले. केंद्रप्रमुख बालचमू म्हणाले, तर सरपंचबाई टोळी म्हणाल्या. एकापेक्षा जास्त संख्येने मुलं असतील तेव्हा गट, संघ, टोळके, चमू, टोळी, घोळका, पलटण असे अनेक शब्द वापरले जातात. अशाच शब्दांना समुच्चयदर्शक शब्द किंवा समूहदर्शक शब्द म्हणतात. आता पुढील वाक्य वाचा व समूहदर्शक शब्द गाळलेल्या जागी लिहा. बघा, कोणता प्रश्न आहे? अनेक पक्षी उडत आहे म्हणजेच पक्ष्यांचा थवा चाललाय. अनिताला एकत्र बांधलेली फुलं भेट मिळाली म्हणजेच तिला फुलांचा गुच्छ मिळाला आणि रिकाम्या जागी अंडरलाईन करायची. मुख्याध्यापक बाईंच्या पर्समध्ये अनेक चाव्या एकत्र बांधलेल्या असतात म्हणजे त्यांच्या पर्समध्ये चाव्यांचा जुडगा असतो. एकत्र चाव्या असलेला बंच म्हणजेच जुडगा म्हणतात. आता इथे काय दिलेलं आहे? जोड्या जुळवा.
काय काय आहे बरं, जमेल का तुम्हाला? बघा, वाहनांचा ताफा, द्राक्षांचा घोस, केळीची फणी, संत्र्यांचा ढीग, हरणांचा कळप आणि फुलांचा झुपका. प्रश्न सातवा आहे, वाचा व समजून लिहा. हे सगळं तुम्हाला जशीच तसं पाहून लिहायचं आहे. बघा, चपात्यांची किंवा भाकऱ्यांची, आई जेव्हा पोळ्या भाकरी करते तेव्हा ते एकावर एक एकावर एक ठेवतात की नाही, मग त्याला काय म्हणतात? चवड. पुस्तकांचा वर्तमानपत्राचा गठ्ठा, धान्याच्या पोत्यांची थप्पी, धान्याची रास. रास म्हणजे काय बरं? तर पोत्यातले गहू जेव्हा आपण ढीग करून ठेवतो तेव्हा ती रास होते. जेव्हा आपण गौरी पुढे वगैरे असे आई तांदळाची, गव्हाची, ज्वारीची असे ते ठेवतात की नाही ढीग करून, त्याला म्हणतात धान्याची रास. केळ्यांचा घड आणि माणसांचा जमाव. हे सगळं तुम्ही व्यवस्थित लिहायचं आहे. आता प्रश्न आठवा आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. खूप पाहुणे येणार म्हणून आईला भरपूर भाकऱ्या थापाव्या लागतात. भाकऱ्यांची टिंबटिंब रचता रचता आई थकून गेली. मग भाकऱ्यांची काय असते? ढीग असतो का भाकऱ्यांचा? गठ्ठा असतो का? नाही. थप्पी असते का? नाही. तर भाकऱ्यांची चवड. समजलं तुम्हाला? दुसरं आहे, भिकूने दिवसभरात 20 पोत्यांची टिंबटिंब गोदामातून ट्रकमध्ये हलवली. मग पोत्यांची काय असते? थप्पी. बरोबर. रिकाम्या जागी अंडरलाईन करायचं आहे. धडा समजला तुम्हाला? आता परत एकदा धडा व्यवस्थित वाचायचा आणि स्वाध्याय तुमच्या वहीमध्ये लिहून काढायचा. काही समजलं नसेल तर फोन करायचा. ठीक आहे.